जावा जावा.
सर्वांना सप्रेम जय भारत. माझं आराध्य दैवत सन्माननीय प्राध्यापक मच्छिंद्रजी सकटे साहेब यांचा आज वाढदिवस आणि मी सर्वप्रथम माझ्या संस्थेच्या वतीनं आणि बहुजन समता पार्टी वाळवा तालुक्याच्या वतीनं सरांचं वाढदिवसाचं हार्दिक स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा देतो. सकाळी प्रश्न पडला सरांना शुभेच्छा काय द्याव्या, तर माझ्या आयुष्यातले दोन मित्र, एक म्हणजे माझा पेन आणि दुसरं म्हणजे माझं पुस्तक. मी सहजच सकाळी मॅडमचा मला फोन आला, विजय तू येतोस या कार्यक्रमाला, कारण दोन महिन्यापाठीमागं माझा अपघात झालेला आहे आणि माझ्या पायात चार रॉड आहेत आणि बावीस टाक्याचं ऑपरेशन आहे माझं, दोनच महिने झाले. सर मी माझ्या काय अक्षर सुमनांच्यावरती एक थोडासा भर दिला आणि एक छोटीशी कविता तुमच्यावर तयार केलेली आहे, मी फक्त तेवढीच सादर करणार आणि थांबणार आहे. शिव छत्रपतींच्या नंतर एक राजा जन्माला आला. रेकॉर्ड शिव छत्रपतींच्या नंतर एक राजा जन्माला आला. शिव छत्रपतींच्या नंतर एक राजा जन्मास आला आणि बहुजनांच्या इतिहासात त्यांचा गाजावाजा झाला. मुठभर मावळे घेऊन अवघा लढला होता शिवबा माझा. मुठभर मावळे घेऊन अवघा लढला होता शिवबा माझा आणि फकीरागडाचा निर्माता झाला प्राध्यापक मच्छिंद्र सकटे सर राजा. फकीरागडाचा निर्माता झाला प्राध्यापक मच्छिंद्र सकटे सर राजा. झुंज देऊनी न्याय हक्काची चळवळ सर तुम्ही उभारली. झुंज देऊनी न्याय हक्काची चळवळ सर तुम्ही उभारली आणि तुमच्या बुलंद आवाज पाहून शासन व्यवस्था हलारली. सर तुमची बुलंद आवाजाची भूमिका बघून शासन व्यवस्था थरारली. यशस्वी पुरुषापाठीमागं कुठल्या तरी स्त्रीचा हात नक्कीच असतो. यशस्वी असं तर यशस्वी पुरुषापाठीमागं नक्कीच आपल्या स्त्रीचा हात असतो. आणि सर तुमच्या यशामागे माता पुष्पलता सकटे यांचा मला चेहरा दिसतो. सर तुमच्या यशापाठीमागे माता पुष्पलता सकटे यांचाच मला चेहरा दिसतो. गुलामगिरीला संपवण्यासाठी अहोरात्र लढला तुम्ही. गुलामगिरीला संपवण्यासाठी अहोरात्र अहोरात्र लढला तुम्ही आणि जाती अंत्याच्या लढ्यासाठी बहुजनांना घेऊन भिडला तुम्ही. जाती अंताच्या लढ्यासाठी बहुजनांना घेऊन भिडला तुम्ही. आता माघार नाही, आता माघार नाही असे तुम्ही केले एक विधान. आता माघार नाही असं तुम्ही केले एक विधान, कारण हातात आहे आपल्या बापाने लिहिलेलं संविधान. कारण हातात आहे आपल्या बापाने लिहिलेलं संविधान.
फकीरागडाचा इतिहास हा अलौकिक इतिहास आहे. फकीरागडाचा इतिहास हा अलौकिक इतिहास आहे. आणि सर, जगाच्या पाठीवर तुम्ही आम्हास दिलेला हा अभ्यास आहे. सर, जगाच्या पाठीवर तुम्ही दिलेला हा आम्हास अभ्यास आहे. सर, तुम्ही योगदान दिलं या महाराष्ट्राच्या, या भारताच्या मातीला. सर, तुम्ही योगदान दिलं या महाराष्ट्राच्या भारतभूमीच्या मातीला. पण इथे माणूसच विसरून जातोय माणुसकीच्या जातीला. इथं माणूसच विसरून जातोय माणुसकीच्या जातीला. याच क्रांतिकारी चळवळीत सर तुमच्यासारखा नेता लाभला आहे. सर, याच क्रांतिकारी चळवळीत तुमच्यासारखा नेता लाभला आहे. नशीब मी माझं समजतो, माझ्या साहित्यात सर तुम्ही मला शोभला आहे. सर, मी स्वतःला नशिबान समजतो, माझ्या साहित्यात सर तुम्ही शोभला आहे. आता इतिहासाच्या पानापानावर, आता इतिहासाच्या पानापानावर एकदाच न फिरवा नजर, आता इतिहासाच्या पानापानावर एकदाच फिरवा नजर, त्या प्रत्येक पानावरती तुम्हाला सापडेल प्राध्यापक मच्छिंद्र सकटे सर, प्राध्यापक मच्छिंद्र सकटे सर. मित्रांनो, मला जी तुम्ही दाद दिली त्याबद्दल मी पुन्हापासून तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय. सर, मला एक जाता जाता निवेदन करायचं आहे. सकाळी मी मॅडमना बोललो, एक मार्चला फकीरागडाची जयंती आपण गडावरती साजरी करतोय आणि नामांतर फकीरागड एक नामांतर चळवळ नावाचं मी छोटंसं पुस्तक लिहायला घेतलेलं आहे आणि त्या पुस्तकाचा मी मध्यावरती आलोय. आता मी निवेदन सगळ्या महाराष्ट्राला करतोय सरांच्या वतीनं, ज्या ज्यामध्ये त्यांचं योगदान आहे सर, त्याची मला एक यादी मिळावी, जेणेकरून माझ्या त्या पुस्तकामध्ये त्या गोष्टींचा समावेश व्हावा, अशा पद्धतीची मी तुम्हाला जाहीर घोषणा करतोय. आणि पुन्हा एकदा सरांचं मी वाढदिवसाच्या निमित्तानं हार्दिक स्वागत करतोय. थांबतोय. जय भीम, जय भारत.
मधुर काव्यात्मक संपूर्ण आलेख आपण दानवे साहेब मांडला, धन्यवाद. यानंतर कालेगावचे सन्मान.